त्याचा फुंकारण्याचा आवाज सुद्धा बघा. कमरेच्या आणि मानेच्या आतमध्ये बसून साप इथं अलगदपणे बाहेर काढला जाईल. पहिलाच प्रयत्न आपला यशस्वी झालेला आहे. बघा, योग्य प्रकारे आपल्या तारेच्या आकड्यावरती बसलेला आहे. तर मित्रांनो बघू आपण एका विहिरीमध्ये दोन साप आहेत ना, एक साप आहे.
एक आहे.
तर बघा आपण एक रेस्क्यूसाठी आलेलो आहे दादांकडे. तर सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ. दादा, नाव सांगा आपलं.
माझं नाव विशाल मधुकर पाटील, राहणार पुणेगाव.
बघा, विशाल दादा पाटील, गाव पुणेगाव, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्या विहिरीमध्ये दोन दिवसापासून साप पडलेला आहे. बघा, तर त्यांनी आज पाहता क्षणी बोलवलंय. बघा, आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे आणि हा आकडा आहे खूप उपयुक्त आहे. तर चला बघू आपण स्पॉटवरती जाऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. मित्रांनो बघूया आपण विहिरीवरती स्पॉटवरती आलेलो आहे. मळ्याची वस्ती आहे, बराच अंतर पायी पायी चालून यावं लागलं. तर बघूया साप कुठं आहे तो. बघा, ही जी विहीर आहे, विहिरीमध्ये साप पडलेला आहे. बघा त्याची स्थिती बघा. तर बघू शकता हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये बघा हा जो साप आहे, आपण जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर बघा निघण्यासाठी तडफड करतोय. तर बघूया मित्रांनो आपण योग्य प्रकारे काढू. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आपण कशा पद्धतीने काढतो ते. आणि बघा संपूर्ण व्हिडिओ माझी ही शिवरात्रीची कन्या, मोठी कन्या ती काढण्या व्हिडिओ काढेल. बघूया आपण योग्य काळजी घेऊन काढावं लागेल. बघा अडचणीचा भाग आहे. तर बघा हा जो चिमटा आहे आपण योग्य प्रकारे कासऱ्याने बांधून घेतलेला आहे. आणि बघा आपण आतमध्ये टाकल्यानंतर कमरेच्या आणि मानेच्या आतमध्ये बसून साप इथं अलगदपणे बाहेर काढला जाईल. अरे बापरे, बघा मित्रांनो पहिलाच प्रयत्न आपला यशस्वी झालेला आहे. बघा योग्य प्रकारे आपल्या तारेच्या आकड्यावरती बसलेला आहे. तर बघा तो कातींवर सुद्धा आहे. चला तर थोडं मोकळ्या साईडला येऊ आपण.
आपण जो साप बघतोय तो भार भारतातील चार विषारीपैकी हा अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. बघा त्याची फन बघा आणि त्याचा फुंकारण्याचा आवाज सुद्धा बघा. तर मित्रांनो बघा, हा जो साप आहे यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष अत्यंत विषारी असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत याबद्दल बघा. तर अशा वेळी बघा आपण तंत्र मंत्र, बाबा भगत अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ हा सरकारी हॉस्पिटलमध्ये घालवा. पायी पायी चालण्याचा प्रयत्न करू नका, धावपळ करण्याचा प्रयत्न करू नका. हलणाऱ्या वस्तूकडे हा साप लक्ष जास्त केंद्रित करत असतो, हलणाऱ्या भागाकडे जास्त आकर्षित होतो. तर बघा या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न पोहोचून देता बघा योग्य प्रकारे वाचवलेला आहे, विहिरीतून काढलेला आहे. आणि बघा त्वरित आपण बघा एका बरणीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती की बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी, निमविषारी असा कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. बघा साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो बघा, हा जो साप आहे कातीनवर होता, कातीन काढत असताना पडलेला असेल. बघा त्याच्या अंगावरची कातीन, कातीनबद्दल सांगायचं म्हटलं तर साप हा वर्षातून तीन ते चार वेळा कातीन काढत असतो. काढण्याचा त्याचा काढण्याचा उद्देश इतकाच असतो की जसं आपण रोज आंघोळ करतो तसं त्याच्या अंगावर मळ साचलेलं असतं, ते मळ काढण्यासाठी तो कातीन काढत असतो. कातीन ही मळा मळानुसार साचलेली असते. तर बघा आपण काही वेळातच जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन ऑल करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला भेटतील. जाऊया जंगलात रिलीजसाठी. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, खूप मोठं असं जंगल आहे. तर बघा हा इंडियन कोब्रा भारतीय नाग आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.